36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गंगापूर शाखेच्या वतीनं दिनांक 14 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजित युवक सप्ताहाच्या माध्यमातून शिवतीर्थ गंगापूर या ठिकाणी शिवस्वच्छता अभियान वर्ष दुसरे आणि युवक सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रुक्मिणी कोचिंग क्लासेसचे नितीन तागडसर, जिल्हा संघटन मंत्री ओंकार रेड्डी, प्रांत कार्यकारिणी सदस्य सार्थक मुगुटे आणि शहरातील रुक्मिणी कोचिंग क्लासचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते, नगर परिषद कर्मचारी वर्ग उपस्थित होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.